हॅलो मैत्रिणींनो, कशा आहे तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. नवीन आले असतील, याला पण बोलायचं आहे म्हणा, घे बोल ना. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत करते. चॅनलवर नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चष्मा वाकडा झाला माझा. हाय कर सगळ्यांना, हाय. साहेबाची आज मज्जा आहे माहीत आहे का? साहेबाच्या अट पट्टा आणलाय साहेबाच्या पप्पाने आज साहेबाला स्पेशल त्याच्यासाठी तयार करून घेतलेला पट्टा घेऊन आले त्याच्यासाठी आज मस्तपैकी दुकानामध्ये बसून त्याच्यासाठी पट्टा तयार केला आणि आज पट्टा घेऊन आला. मी म्हटलं ऑनलाईन मागवते, कशाला ऑनलाईन मागवतेस, मी तयार करतो म्हटले. एकशे तीस रुपये घालवण्यापेक्षा छान पट्टा मी करून आणतो म्हणजे ना. किती छान पट्टा करून आणले झिंगऱ्या बाबूसाठी. याला हुक पण आहे हा, त्याच्या स ॲडजस्ट पण करता येते. इकडं खूप मोठा सोडलेले हो का. आणि याला आवडला पण बरं का, अजिबात काढत नाही आहे आणि छान साफ करून ठेवत आहे पट्टा. माझे एकशे तीस रुपये वाचले ना, ऑनलाईन मला मेशोवर एकशे तीस रुपये दाखवू लागला पट्टा. आणि इथं ॲडजस्ट करण्यासारखा पट्टा आहे मस्तपैकी. बघा इथं खिळा पण आहे आतमध्ये, एवढा छान. त्यांना खरं तर मांजरी कुत्रे अजिबात आवडत नाही, पण आता हा त्यांच्या मांडीवर जाऊन झोपतो तरी पण चालतं त्यांना, आता आवडते. बोरीसाठी श्रावणीला भेटलेला ना हा, कधी दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा भेटलेला. याचं नाव आम्ही झिंगऱ्या ठेवलंय, झिंगऱ्या. का रे झिंगऱ्या, म्याव करून दे, म्याव करून दे, म्याव म्याव. किती हँडसम दिसत आहे ना, होय रे, हँडसम दिसतोयस ना, हँडसम. म्याव, हाय म्याव, हाय म्याव, हाय म्याव. चा चावत तर नाही आहेत का? दात तरी आहेत का? हो का, किती दात आहेत? उगाच चावायचे. हं. चावत नाही तो, उगाच तोंडामध्ये बोटं घेतो त्याचे खेळायसाठी म्हणून. कसं छोट्या पोरांचे कसे दात निघत असतात तेव्हा असं त्यांना पण असं काहीतरी चावू वाटतं आणि मग ते असं काही घेतात दातांमध्ये आणि असं असं कटकट कटकट दातं करत असतात. तसे ह्यांचे पण दात असतील मला वाटते, होत असेल कारण हे पण छोटंच बाळ आहे, होते का असं वाटते तीन साडेतीन महिन्याचा असेल हे. तर याला मस्तपैकी पट्टा वगैरे छान आता आणलेला आहे, छान रुळला पण आहे. आणि आता आज अंड्याची भाजी केलेली त्याला, आता अंड्याचा वास सुटला आहे घरभरनं. कधी कधी भेटते आणि कधी कधी मला अंडा भेटतंय असं त्याचा जीव झालाय आता. आता उकळायला त्याच्यापुरता एक ठेवला आहे उकडायला. त्याला उकडलेलाच खायचा, असं भुर्जी करून. आता मी भुर्जी केलेली आहे, पण त्याला उकडलेल्या अंड्यातली ती फक्त गार गार खाते, ती वरचा खाणार नाही ते पांढरंवालं, म्हणून त्याला एक अंडा उकडायला ठेवलेले. मग त्याचा आता वास आलाय म्हणून ते लाडामध्ये येऊन बसलंय, कधी कधी भेटते मला खायला म्हणून. आणि हे दोघं खेळायला गेले, अजून आले नाही खेळून. तर चलो, बाय बाय.